हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत current energy of your partner किंवा जे कोणी तुमच्या मनामध्ये व्यक्ती आहेत त्यांच्या मनामध्ये सध्या काय विचार सुरू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मे बी असू शकतं ती व्यक्ती तुमच्यापासून खूप दूर आहे, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे. ती व्यक्ती कोणीही असू शकते, तुमच्या घरातील असू शकते, तुमचे पार्टनर असू शकतात, सिबलिंग्स असू शकतात किंवा कोणी फॉरेन कंट्रीमध्ये असू शकतं किंवा ज्यांच्याशी तुम्ही खूप जास्त इमोशनली कनेक्टेड आहात त्या व्यक्तीकडून आपण काही संदेश घेत आहोत. तर पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नेमकी करंट एनर्जी काय जाणवते, कारण की न्यू मूनही आहे, असू शकतं maybe you are thinking for someone. तर let's see, आपण पाहूया त्यांच्या मनामध्ये सध्या तुमच्याविषयी काय विचार सुरू आहेत. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Jai Ma Kali. Let's see. तर तुम्ही पायाची घडी घालून बसले असाल तर ती अनफोल्ड करा. सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊ. Divine, please guide me. Archangel Michael, please guide me in this reading and protect me. Okay, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की हा जो न्यू मून आहे याचा थोडा इफेक्ट तुमच्यावरती झालेला दिसून येत आहे. मे बी तुम्ही सध्या खूप जास्त नकारात्मक विचारांशी डील करत आहात किंवा काहीतरी जे आहे ज्याचा खूप जास्त विचार करत आहात. बरेच दिवस झाले एखादी गोष्ट तुमच्या मनामध्ये आहे परंतु ती तुम्हाला कोणाला शेअर करावं हे कळत नाहीये, त्यामुळे त्याच विचारामध्ये तुम्ही आहात. Maybe it's a new moon effect, कारण की दिसतंय की हा न्यू मून जो आहे हा स्कॉर्पिओमध्ये होता, वृश्चिक राशीमध्ये होता. तर त्यामुळेच जे काही वॉटर साईन आहेत, मकर, वृश्चिक, मीन ह्या सारख्या ज्या राशी आहेत त्या खूप जास्त येथे इमोशनली ड्रेन झालेल्या आपल्याला दिसून येत आहे, कारण की त्यांच्यामध्येच सध्या न्यू मूनची एनर्जी खूप जास्त आहे. तसेच त्याचा प्रभाव इतरही राशींवरती पडताना आपल्याला दिसून येत आहे. तर असं नाहीये की फक्त वॉटर साईनशी हे कनेक्टेड होईल, तर येथे दिसून येत आहे बाकीच्या सुद्धा ज्या राशी आहेत, बारा राशी असतात, तर त्यातील प्रत्येकावरती काही ना काहीतरी याचा प्रभाव दिसून येत आहे, because it's a big new moon. तर नक्कीच यामध्ये जरी तुम्ही thinking करत असाल तरी सुद्धा दिसून येत आहे नेगेटिव्ह एनर्जी जी आहे ती येथे आपल्याला रिव्हर्स झालेली दिसून येत आहे. क्वीन ऑफ वँडचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे जरी तुम्ही कोणाविषयी तरी thinking करत आहात बट यानंतर किंवा आत्ता सध्या सुद्धा तुम्ही थोडं रिलॅक्स फील करणार आहात, कारण की जी काही निगेटिव्हिटी होती ती येथे रिव्हर्स झालेली आपल्याला दिसून येत आहे. बर्डन जे आहे ते तुमच्या वरती जे होतं ते हळूहळू कमी होताना आपल्याला दिसून येत आहे. Because काहीतरी जे ओझं होतं तुमच्या मनावरती बऱ्याच दिवसांपासून तर ते येथे कुठेतरी रिलीज होताना दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही काही जे काही तुमच्या मनातील भावना असो किंवा काही असो ते तुम्ही शेअर केलेले आहेत किंवा करण्याच्या विचारामध्ये आहात, काहीतरी निर्णय घेण्याच्या विचारामध्ये आहात किंवा कसला तरी निर्णय तुम्ही घेतलेला आहे. सो येथे दिसून येत आहे की तुम्ही हळूहळू बर्डन मुक्त होत आहात किंवा तुमच्या डोक्यावरती जे काही ओझं होतं ते येथे उतरताना दिसून येत आहे. तर ही तुमची करंट एनर्जी आहे. बट तरी सुद्धा तुम्ही कशाच्या तरी विचारामध्ये आहात, कसली तरी वेटिंग आहे, कारण की बॉटमची एनर्जी येथे सांगत आहे की तुम्ही वाट पाहत आहात कोणाची तरी किंवा कोणाच्या तरी उत्तराची, कोणाच्या तरी मेसेजची, कोणाच्या तरी रिप्लायची तुम्ही वाट पाहत आहात. कारण की तुम्ही खूप स्ट्रॉंगली ह्या गोष्टी हँडल केलेल्या आहेत. Like a warrior, like a warrior तुम्ही ह्या गोष्टी हँडल केलेल्या आहेत. तुम्ही बिलकुल हार मानलेली नाही, तुम्ही बिलकुल तुमच्या तत्वांना सोडलेलं नाही. येथे दिसून येते तुम्ही बिलकुलही तुमचं जे काही स्ट्रॉंग आहात तुम्ही ते तुम्ही दाखवलेलं आहे. येथे दिसून येत आहे किती संकट आले, किती वादळ वारे आले, परंतु तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात. तुम्ही प्रत्येक गोष्टीला तोंड देत आहात आणि त्यामध्ये हळूहळू डिव्हाइन तुम्हाला पुढेही घेऊन जात आहे. तुमच्या बाबतीमध्ये जे काही इतर चुकीच्या बदनामी म्हणू आपण, आरोप म्हणू, जे काही तुम्ही सहन केले तर ते इथे दिसून येत आहे की हळूहळू तुम्ही आता याच्यातून बाहेर पडत आहात. कारण की आता तुम्हाला कोणी हलवू शकत नाही, कारण तुमच्यामध्ये तेवढी स्ट्रॉंग पॉवर तुम्ही स्वतःच डेव्हलप केली आहे आणि डिव्हाइनने तुमच्यामध्ये ती टाकलेली आहे. त्यामुळे तुम्हाला हलवणं किंवा एखादं म्हणतो ना आपण एक चट्टान होती है उसको हिलाना इतना आसान नाही होता, तसं चट्टानसारखं तुमचं आयुष्य झालेलं, एखाद्या पहाडासारखं तुम्ही मजबूत झालेले आहात. सो येथे दिसून येतंय की वादळ वारे आले, सगळं आलं, परंतु तुम्ही हलले नाही. तुमच्यातला जो नम्रपणा होता त्यामुळे तुमच्यातली जी डिव्हाइन पॉवर होती, स्पिरिच्युअल पॉवर होती, त्यामुळे तुम्हाला कोणीही येथे हरवू शकलं नाही असं येथे दिसून येत आहे. आणि बघा म्हणतात की वादळ वाऱ्या वाऱ्यामध्ये मोठे मोठे झाडं, मोठे मोठे वृक्ष जातात मोडून, कारण की त्यांच्यामध्ये ताठरपणा असतो, परंतु तेथे गवत, शिलावाळे जे असतात ते वाचतात, कारण की ते नम्रपणे खाली वागतात. सो तुम्ही आतापर्यंत जे काही जीवनामध्ये केलेलं आहे किंवा जे काही तुम्ही परिस्थितीला खंबीरपणे, नम्रपणे, एक प्रकारे तुम्ही शांत राहून, संयमी राहून जे काही तोंड दिलेलं आहे तर दिसून येतंय की त्याचा प्रभाव तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. तर let's see तुमच्या मनामध्ये जी कोणी व्यक्ती आहे ती सध्या तुमच्याबद्दल काय विचार करते ते आपण पाहूया. Divine please guide me. Okay, तर असू शकतं की ज्या व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात मे बी ती व्यक्ती सुद्धा मनातल्या मनात तुम्हालाच मॅनिफेस्ट करत आहे. ती व्यक्ती सुद्धा तुमच्याविषयी सतत विचार करताना येथे दिसून येत आहे. ऑब्सेसिव्हली thinking तुमच्या बाबतीमध्ये करताना येथे दिसून येत आहे. मे बी काही कन्फ्युजन होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं तुमच्या बाबतीमध्ये काही कन्फ्युजन होतं तर ते कन्फ्युजन येथे दूर होताना दिसून येत आहे. असू शकतं ती व्यक्ती अजूनही सत्य असत्य, खरं खोटं, चांगलं वाईट याचा विचार करत आहे असं येथे दिसून येत आहे. मे बी मागे ज्या काही गोष्टी घडल्या त्याचा काहीतरी किंतु परंतु त्या व्यक्तीच्या मनामध्ये असण्याची शक्यता आहे. परंतु तुमच्या बाबतीमध्ये येथे जी काही कन्फ्युजनची एनर्जी आहे ती आपल्याला येथे दूर होताना दिसून येत आहे. व्यवस्थित एक सिच्युएशन जी आहे ती बॅलन्सकडे जाताना दिसून येत आहे आणि हे दोघांच्याही बाबतीमध्ये होताना दिसून येत आहे. तुम्ही बी तुम्हीही असू शकतं जे काही इतक्या दिवस कन्फ्युजन मध्ये होता, तुम्हाला क्लॅरिटी मिळत नव्हती किंवा त्या व्यक्तीच्या संदर्भात तुम्ही जो काही विचार करत होता त्या बाबतीमध्ये तुम्हाला इथे क्लॅरिटी मिळताना दिसून येत आहे. कन्फ्युजन जे आहे ते येथे कन्फ्युजनची स्थिती जी होती ती आता येथे बॅलन्स होताना दिसून येत आहे. Because ह्याला एक कार्ड आहे जे कन्फर्म करतंय, तर हे आहे जस्टिसचं कार्ड. तर जस्टिसचं कार्ड येथे इंडिकेट करते त्या व्यक्तीच्या हातामध्ये तराजू आहे, तो तराजू आहे जस्टिसचा, न्यायाचा. तर येथे दिसून येत आहे न्याय तुमच्या बाजूने होत आहे, कारण की तुमची जी काही वृत्ती आहे, जी स्पिरिच्युअल पॉवर आहे तुमच्यामध्ये, तुमच्यामध्ये जे काही धैर्य आहे, संयम आहे, त्याचा येथे कुठे डिवाइननी परीक्षा घेतली होती आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालेले आहात. सो तुम्हाला जस्टिस मिळत आहे, न्याय मिळत आहे आणि हा न्याय तुम्हाला कुणी व्यक्तीने नाही दिलेला, हा न्याय तुम्हाला डिवाइनने दिलेला आहे, परमेश्वराने दिलेला आहे. तुमच्या भक्तीला पाहून, तुमच्या जे काही तुमच्यातलं समर्पण आहे, तुमच्यातील जे काही सेवाभाव आहे, तुमच्यातील जी काही मॅच्युरिटी आहे, त्यामुळे तुम्हाला येथे डिवाइनने आपल्याला जस्टिस दिलेला दिसून येत आहे. तुमची मॅनिफेस्टेशन जे आहे ती कंप्लीट होत आहे. मॅनिफेस्टेशन केली असेल तुम्ही एखाद्या वेळेस त्या व्यक्तीच्या संदर्भात किंवा नात्याच्या संदर्भात किंवा कुठलीही जर तुम्ही तुमची जर इच्छा असेल त्या व्यक्तीशी बोलायची, भेटण्याची, तर ती सुद्धा येथे कंप्लीट होताना आपल्याला दिसून येत आहे. स्पिरिच्युअल पॉवर सुद्धा तुमच्यातली इन्क्रीज होताना दिसून येत आहे. भावनांचा कप, पैसा, धन हे सुद्धा जर तुम्ही मॅनिफेस्ट केला असेल तर ते सुद्धा तुमच्याकडे त्या व्यक्ती थ्रू येताना येथे दिसून येत आहे.
नेगेटिव्ह फिमेल एनर्जीचा जो काही प्रभाव होता, असू शकतो तुमच्या पर्सनवरती काही निगेटिव्ह फिमेल एनर्जीचा प्रभाव होता, तर तो सुद्धा दूर निघून जात आहे. एक प्रकारे ते तुमच्याकडे कम्युनिकेशन करण्याच्या विचारामध्ये आहेत, काहीतरी चांगलं तुमच्याशी बोलण्याच्या विचारामध्ये आहेत. जो काही इगो होता इतक्या दिवस, अहंकार होता, तर तो अहंकार आता येथे आपल्याला दूर होताना दिसून येत आहे. आणि असू शकतं एवढ्यातच एक दोन दिवसामध्येच ती व्यक्ती तुमच्याशी काही ना काहीतरी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करेल, काहीतरी तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करेल, काहीतरी तुम्हाला सांगण्याचा ती व्यक्ती येथे प्रयत्न करत आहे. सो New beginning the फुलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. New beginning होत आहे ह्या नात्यामध्ये किंवा <clears throat> तुम्ही ज्या पर्सनच्या विषयी विचार करत आहात, मे बी असू शकतं मागील काही काळामध्ये त्यांनी सोबत तुम्हाला समजून घेतलं नसेल किंवा असं काही घडलं असेल की ती ती जी व्यक्ती आहे ती थोडीशी असू शकतं डोक्याने थोडं म्हणजे लवकर निर्णय घेता येत नाही किंवा खूप जास्त वेळ लावतं निर्णय घ्यायला किंवा पटकन घाईगडबडीत काहीतरी निर्णय घेतं, असं काहीतरी त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व असू शकतं. किंवा असू शकतं ती व्यक्ती खूप जास्त इमॅच्युअर आहे, त्या व्यक्तीला काय बोलावं, कसे निर्णय घ्यावे हे समजत नाही आणि त्यामुळे जर ह्या गोष्टीला जर दूर म्हणजे दूर लोटला असेल त्यांनी तुम्हाला, तर येथे दिसून येत आहे की त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी होत आहे. आता येथे आपल्याला दिसून येत आहे झिरो नंबरचं हे कार्ड आहे, द फुलचं कार्ड आहे, न्यू बिगिनिंगचं हे कार्ड आहे. तर त्या व्यक्तीलाही हळूहळू रिअलिटी कळत आहे की नेमकं चांगलं कोण आहे, वाईट कोण आहे, खरं कोण आहे, खोटं कोण आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे आणि नेमकं गरजेचं काय आहे, सध्या सध्या महत्वाचं काय आहे हे त्या व्यक्तीला समजत आहे. इतक्या दिवस असू शकतं अहंकारापायी किंवा इगो असतो खूप जास्त की मी नाही ऐकणार, तू पण नको ऐकू, असं काहीतरी दोघांचाही इगो क्लॅश झालेला आहे. आणि मग आता कुठेतरी कळतंय की तूही तितक्याच प्रमाणात महत्वाची आहेस, तूही तितक्याच प्रमाणात महत्वाचा आहे आणि हे दोघांनीही व्यवस्थित समजून घेऊन चाललं तरच हे एखाद्या वेळेस कम्प्लिशनकडे जाऊ शकतं. आणि यामध्ये असं नाही होणार की येथे कुणा एकाचा येथे नुकसान होणार आहे, असं बिलकुल होणार नाही. यामधून जे घडेल ते अतिशय उत्तमच घडणार आहे, अशी एनर्जी येथे पीक होत आहे. सो नक्कीच येथे द फुलचं कार्ड इंडिकेट करत आहे की New beginning चांगल्या वेने होताना दिसून येत आहे. एक इनोसन्सपणा असतो प्रत्येकामध्ये असतो, परंतु तो एका खोट्या अहंकारापायी तू मोठा, तू मोठी, तू लहान, मी लहान अशा प्रकारचे कंपॅरिझन होतं, त्यामुळे सुद्धा एकमेकांचे इगो जे असतात ते क्लॅश होत असतात. परंतु प्रत्येकाला वाटतं की ह्यांनी सुरुवात करावी, दुसऱ्याला वाटतं त्यांनी सुरुवात करावी, तिसऱ्याला वाटतं हे ह्या दोघांचं काय चाललंय काही समजत नाही. तर येथे डिवाइन तुम्हाला पाहत आहे. तर येथे असू शकतं हा जो काही काळ होता न्यू मूनचा, तो मे बी काहींच्या बाबतीमध्ये पर्जिंगचा काळ होता, आत्मशुद्धीकरणाचा काळ होता. तर नक्कीच तुम्ही तुमच्यातली गुप्त ज्ञान, गुप्त शक्ती यांना तुम्ही समोर आणत आहात. तुम्हाला एक आपण म्हणतो ना ज्ञानाचं भांडार मिळत आहे. तुम्ही आत्म आत्मज्ञानाकडे तुम्ही वळत आहात. आत्मसाक्षात्कार काहींना होत आहे की हे जे काही करंट एनर्जी असतात त्या तेवढ्या काळापुरत्याच मर्यादित असतात असं नाहीये, तर ह्याच्यातूनच एक नवीन New beginning, नवीन सुरुवात होत असते. कारण की ज्यावेळेस माइंड क्लिअर होतो, माइंडला क्लॅरिटी मिळते, त्यावेळेसच मग पुढचे निर्णय घेतले जातात. तर येथे दिसून येत आहे तुमचे पर्सन मे बी सध्या काही आत्मसाक्षात्काराकडे गेलेले दिसून येत आहे. सो नक्कीच त्यांना समजलेलं आहे की फक्त ह्या जगामध्ये फक्त मस्कुलाइन एनर्जी म्हणजे पुरुष सत्ता महत्वाची नाहीये, तर स्त्री जी आहे ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे. कारण की दोघांची एनर्जी बॅलन्स झाल्याशिवाय संसार चालू शकत नाही किंवा कुठलंही नातं चालू शकत नाही किंवा कुठलाही जे कम्युनिकेशन असतं ते होऊ शकत नाही. तर नक्कीच येथे दिसून येत आहे नात्यामध्ये नवीन सुरुवात होत आहे, एक इनोसन्सपणा येत आहे, एक आपण म्हणतो शुद्ध पवित्र प्युअर सोल, तशी एनर्जी येथे पिक होत आहे. तर हळूहळू जे काही मळब होतं, जे काही काळं दाटलेलं ढग होतं तुमच्या नात्यावरती मे बी असू शकतं, ते येथे दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. एक शुद्ध, एक पवित्र, एक चांगलं व्हाईट ऑरा असणारं एक मला चित्र दिसत आहे आणि त्यामध्ये खूप छान असं म्हणजे एंजल्स टाईप you know म्हणजे असं एक खूपच छान हेल्दी पुढचं लाईफ तुमचं दिसून येत आहे. जितका संघर्ष तुम्ही आतापर्यंत केलेला आहे, जितका त्याग तुम्ही आतापर्यंत केला आहे, जितका तुमचा पेशन्सचा येथे धीर जो आहे तुमचा डिवाइनने पाहिलेला आहे, तर नक्कीच येथे दिसून येत आहे, त्याचं तुम्हाला फळ मिळताना येथे दिसून येत आहे. मे बी ही जी काही आता नातं पुन्हा तुम्ही कनेक्ट करणार आहात, त्यानंतर तुमच्या नात्यामध्ये खूप छान पॉझिटिव्हिटी आपल्याला दिसून येईल, एक एक बॅलन्स बॅलन्स सिच्युएशन आपल्याला दिसून येतं. मे बी तुमचे पर्सन जे आहेत New beginning करण्याच्या तयारीमध्ये आहेत, नवीन काहीतरी तुमच्या नात्यामध्ये आपल्याला लवकरच ह्या एक दोन दिवसामध्ये घडताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. तर नक्कीच येथे याला कारण आहे because struggle is end and celebration is beginning. So new beginning कशाच्या बाबतीमध्ये होत आहे? स्ट्रगल जो होता आता रिलेशनशिपच्या संदर्भामध्ये असू शकतो, तुमचे पर्सन सध्या स्ट्रगलमध्ये होते इतक्या म्हणजे विचारामध्ये किंवा हे नात्याला सोडून द्यायचं किंवा नको हे असं काहीतरी म्हणत होते, बट येथे दिसून येत आहे की स्ट्रगल जो होता, जो संघर्ष चालू होता, तो स्वतःच्याच मनाशीच मनाचाच चालू होता. आतल्या आतच एक क्लॅशेस होत होते की कोण माघार घेईल, कोण इगोला टाळून पुढे पाऊल टाकेल. तर नाही, येथे डिवाईनने तुमचा न्याय केलेला आहे. तर तुमचे पर्सन जे काही कम्युनिकेशन करण्यामध्ये थोडंफार म्हणजे मागे सरत होते, तर ते आता लवकरच तुमच्याकडे येण्याच्या तयारीत आहे. कशासाठी येण्याच्या तयारीत आहे तर येथे दिसून येत आहे सेलिब्रेशनची एनर्जी आहे. सो नक्कीच after this two thousand twenty five, because हे वर्ष होतं मंगळाचं, त्यामुळे ह्या वर्षामध्ये बहुतेक लोकांच्या घरामध्ये वादविवाद दिसून आले, रिलेशनशिपमध्ये सुद्धा टकराव दिसून आले, भांडणं खूप जास्त झाले आणि बहुतेक युद्धही झाले, स्फोटही झाले. It's a very dangerous year I think so. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की टू थाउजंड ट्वेंटी सिक्स तुमच्यासाठी एक सेलिब्रेशन घेऊन येत आहे. तुमच्या नात्यामध्ये तुमचे जे कोणी पार्टनर आहेत ते नक्कीच येथे तुमच्याशी चांगल्या पद्धतीने कम्युनिकेशन करण्याच्या तयारीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर असू शकतं तुम्हाला वाटत होतं की तुमच्या भावनांचा कप जो आहे तो स्वीकारला जाईल का नाही, तुम्ही कन्फ्युजनमध्ये होता, तुमचे पार्टनर असू शकतं कन्फ्युजनमध्ये होते की त्यांना वाटत नव्हतं की तुम्ही त्यांना ऍक्सेप्ट कराल, परंतु येथे दिसून येत आहे तुम्ही सुद्धा त्यांना ऍक्सेप्ट करण्याच्या तयारीमध्ये आहात. कदाचित तुमचे पार्टनर असं समजत होते की तुम्ही त्यांना रिजेक्ट केलेला आहे किंवा तुम्ही त्यांना सोडून जाणार आहात किंवा नकार देणार आहात, अशा प्रकारचे नेगेटिव्ह सुद्धा thinking त्यांच्या मनामध्ये सुरू होती. त्याचबरोबर त्यांना कदाचित असंही वाटत होतं की तुमच्या जीवनामध्ये अदर ऑप्शन्स आहेत, इतर पर्याय आहेत आणि त्यामुळे तुम्ही नक्की त्याच पर्यायांना निवडणार आणि त्यांना सोडून देणार, अशा प्रकारची एनर्जी त्यांची दिसून येत आहे. परंतु त्यांनाही कुठून म्हणजे त्यांनाही असं वाटत आहे की मे बी तुम्ही पुढाकार घ्यावा, तुम्ही त्यांच्याशी बोलावं, तुम्ही थोडंसं क्लिअर व्हावं ह्या बाबतीमध्ये आणि त्यांना स्वीकारावं, अशा प्रकारची त्यांची ऊर्जा आहे. ते तोंडावर बोलणार नाहीत, बट येथे त्यांच्या मनातली फिलिंग मी तुम्हाला सांगत आहे की त्यांनाही वाटतं की हे नातं टिकावं, ह्या नात्यामध्ये पुढे प्रोग्रेस व्हावा आणि एक विजयी, हे आपण म्हणतो ना की सक्सेसफुल रिलेशनशिप असावं, अशा प्रकारची एनर्जी त्यांची दिसून येत आहे. तर नक्कीच लवकरच ह्या गोष्टी घडतील तुमच्या जीवनामध्ये. जे काही नो कम्युनिकेशन होतं किंवा जे काही वादविवाद होते ते दूर निघून यामध्ये आपल्याला सक्सेस मिळताना दिसून येत आहे ह्या नात्यामध्ये. तर बाउंड्रीज हळूहळू कमी होतील because reverse card आहे, येथे दिसून येत आहे वादविवाद झाले होते, मे बी त्याचाही ते thinking करत आहे, मागे असं झालं होतं, मागे मला असं बोललं गेलं होतं किंवा मी असं बोललो होतो किंवा माझ्या तोंडून असं निघलं होतं किंवा ती मला असं बोलली होती, असं बरेचसे जे काही असतात सतत माइंडमध्ये विचार सुरू असतात. पण एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, हे माइंड आहे, हे मन आहे. तुम्ही जो काही विचार करताय, आज करताय, उद्या करताय, तर तेही मन आहे. चांगला विचार करा तेही मन आहे, वाईट विचार करा तर तेही मनच आहे. परंतु येथे आपण डिवाइन गायडन्स घेऊया. तुम्ही जे काही परिस्थितीमध्ये स्टक होतात, आतापर्यंत जे काही स्टक होतात, तर त्या स्टकनेस मधून बाहेर पडत आहात. जे काही गोष्टी घडल्या होत्या तुम्हाला बांधून टाकलं होतं, मे बी असं माझ्या बाबतीत बोललं तर मी नाही बोलणार बाबा, मला काही घेणं देणं नाही बाबा, किंवा तीही व्यक्ती असा विचार करते मला काही घेणं देणं नाही, परंतु येथे डिवाइनने तुमचा न्याय केलेला आहे, जस्टिस तुम्हाला मिळत आहे. सो हे कशासाठी मिळत आहे? Because your family, your kids, your childrens. तर येथे दिसून येत आहे मे बी ज्यांचं मॅरेज झालं नाही तर त्यांची पुढे भविष्यात ह्याच नात्यामध्ये मॅरेज होताना दिसून येत आहे. तर हे जे काही तुमच्या भावनांचे कप होते, हे जे काही तुमच्या भावनांचे कप होते, तर ते येथे कुठेतरी डिव्हाइनने दोघांचाही विचार केला आहे, नाही तुम्ही एकट्याचा. तर येथे दिसून येत आहे की तुमचे पार्टनर जे आहेत ते येथे हॅपी फॅमिली तुमच्यासोबत पाहत आहे, चांगलं त्यांना जे काही आहे विवाहाच्या संदर्भात सुद्धा तुमच्या बाबतीमध्ये ते मॅरेज मटेरियल म्हणून सुद्धा तुमचा विचार करत आहेत, किंवा ज्यांचे विवाह झाले आहेत परंतु दोघांमध्ये काही ना काहीतरी वितुष्ट निर्माण झाले आहेत, तर एनर्जी सांगत आहे की they will come back. So claim it this reading, it's a positive sign because your partner is thinking for you and they are not happy. ते हॅपी येथे दिसून येत नाहीये. तर नक्कीच डिवाइन त्यांना सूचित करत आहे वेळोवेळी, त्यांचीही टेस्ट झाली असतील, डिवाइन टेस्ट घेतं सगळ्यांच्या. तर नक्कीच येथे ज्या प्रकारे तुम्हाला तुम्हाला स्ट्रेसमध्ये वाटत होतं एवढ्या दिवस, परंतु ह्यातून तुम्ही हळूहळू रिलीफ तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. तुमचे पार्टनर जे आहेत तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे. आपण फायनल गायडन्स घेऊया. ओके, तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे की हे तुमचं जे काय आहे ते डिवाइन लव्ह आहे, म्युच्युअल लव्ह आहे, म्युच्युअल फिलिंग्स आहे दोघांच्याही. तर यामध्ये डिवाइनचं खूप जास्त लक्ष आहे, तर नक्कीच ह्यामध्ये प्रोग्रेस होत आहे. हे बघा, कधी कधी कसं होतं की दोघांनाही नातं हवं असतं, परंतु एक इगो असतो आणि ते इगो दूर सारल्याच्या नंतर एक उरतो तो फक्त एक शुद्ध निर्मळ पवित्र आत्मा, आणि तोच हवा असतो सगळ्यांना. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जेव्हा ते मळब हटतील दुःखाचे किंवा डिप्रेशनचे, तर नक्कीच तुम्हालाही एकमेकांचं जे काही खरं स्वरूप आहे ते येथे दिसून येईल. परंतु असं नाही होणार की ह्यामध्ये तुमचं काही नुकसान होईल. जर तुम्ही काही स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत असाल किंवा तुम्हाला हे जे रिलेशनशिप आहे याची व्याप्ती माहिती आहे की ही व्यक्ती फक्त कशासाठी आपल्यासोबत आहे हे तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा एक न्याय म्हणू आपण, कोणाच्या तरी चांगल्यासाठी एक न्याय म्हणू आपण, त्यामुळे डिवाइन तुम्हाला एकत्र आणत आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्हाला एकत्र आणलं किंवा ज्यांना नव्हतं राहायचं पण तरी सुद्धा एकत्र राहण्याची वेळ येत असेल तर यासाठी डिवाइन यासाठी नाही एकत्र आणत आहे की तुमचं यामध्ये काहीतरी नुकसान होतं नाही, यामध्ये कोणाचं तरी जे निष्पाप आहे त्यांचं काहीतरी येथे चांगलं होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि यामध्ये तुमची पवित्रता जी आहे, तुमचं जे स्पिरिच्युअल वर्क आहे ते कुठेही थांबणार नाही, तुमचं कार्य पुढे चालू राहणार आहे. तुम्ही जे काही स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत आहात तेही पुढे चालू राहणार आहे, तुमच्या ज्या काही सेवा आहेत तेही चालू राहणार आहे आणि तुमचं पावित्र्यही येथे राखलं जाणार आहे. तर डिवाइनने चांगल्या प्रकारे न्याय केलेला आहे. मे बी यातून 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 जे काही घडेल ते चांगलंच घडताना आपल्याला येथे दिसून येत आहे. सो डिवाइन तुमची पवित्रता, तुमचं जे काही सेवाभाव आहे, तुमचं जे डिवाइन प्रती समर्पण आहे ते येथे हरू देणार नाही असं येथे इंडिकेट होत आहे. त्याचबरोबर ज्या भावना ज्या आहेत ज्या तुमच्या खूप जास्त शुद्ध आणि पवित्र होत्या त्या सुद्धा येथे कुठेतरी स्वीकारल्या जातील असंही येथे इंडिकेट होत आहे. आणि इथून पुढे तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स येत आहे, समृद्धता डिवाइन प्रदान करत आहे. कशाच्या बाबतीमध्ये, तर हे जे काही रिलेशनशिप आहे त्याच्या बाबतीमध्ये, तसेच इतरही करिअरच्या संदर्भात म्हणा किंवा इतरही बाबतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये आपल्याला अबंडन्स, समृद्धता, धन येताना दिसून येत आहे. So claim it this reading and your spiritual practices will always म्हणजे जसे आहेत तसे चालू राहतील. तर तुमचं हे जे काय आहे सध्याचं, तर एक three D life and five D लाईफमध्ये बॅलन्स तुमचा साधताना दिसून येत आहे. तुमचं जीवन जे आहे स्पिरिच्युअल कार्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी डिवाइनने हा निर्णय घेतलेला आहे. कारण की कधी कधी ज्यांचे मॅरेज झाले असेल त्यांच्यासाठी कधी कधी एकटी स्त्री जी आहे ती नाही करू शकत. सो त्यासाठी डिवाइन तुमच्या प्रोटेक्शनसाठी ह्या सर्व गोष्टी केलेल्या आपल्या येथे दिसून येत आहे. यातून तुमची स्पिरिच्युअल कार्यामध्ये उन्नती होईल, प्रगती होईल आणि तुमच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारे तुमचं जे काही बिल्डअप करायचं आहे डिवाइनला, तुमचं जे काही महत्व आहे ते आणखीन येथे पुढे उजागर होताना दिसून येत आहे. सो मे बी ही तर डिवाइनला तुम्हाला कुठे घेऊन जायचं आहे, एका स्पिरिच्युअल व्यक्तीकडे ज्याने खूप चांगला शोध घेतलेला आहे त्याच्या आत्मज्ञानाचा, त्याचबरोबर त्या आत्मज्ञानाचा इतरांनाही फायदा होताना आपल्याला दिसून येत आहे. सो I think so की ही जी काही रिडिंग आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तुमचे सेवाभाव, तुमचं मेडिटेशन, तुमचं समाजाप्रती कार्य ते सुद्धा सुरू राहणार आहे. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे because सक्सेसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. पुढील सहा महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये एक चांगले बदल, सक्सेसफुल बदल दिसून येत आहे. जे काही तुम्ही आसरू गाळलेले आहेत इतके दिवस, तुम्ही जे काही क्राईंग एनर्जीमध्ये होता, जे काही दुःख तुम्ही सहन केलेलं आहे, but you are very strong. तर तुम्ही जे काही स्ट्रॉंगपणा दाखवलेला आहे, बघा देवी काय फक्त माता महालक्ष्मी सारखी किंवा साधी अशी सुंदर किंवा फक्त सरस्वती सारखी नसते, तर ती कधी कधी मा कालीचं सुद्धा रूप धारण करते. तर हे सगळे स्त्री तत्वाचे जे गुण आहेत, फेमिनाईन एनर्जीचे जे गुण आहेत ते डिवाइनने पाहिलेले आहेत आणि तुम्हाला त्याच एनर्जीपर्यंत घेऊन जाण्यासाठी हे सर्व घडलेलं आहे. आणि इथून पुढेही तुमच्या जीवनामध्ये तुमच्यातील जे काही फेमिनाईन तत्व आहे, स्त्री ऊर्जा आहे, तुम्ही एक दैवत्वापर्यंत घेऊन जाण्यासाठी ह्या सर्व गोष्टी घडत आहेत. सो ह्याला नकार देऊ नका, कारण की यामध्ये तुमच्या पूर्वजांचाही तुम्हाला आशीर्वाद लाभत आहे. I hope तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झाली असेल. ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला Whatsapp कॉन्टॅक्टही करायचा आहे. तर thank you so much. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth म्हणून कमेंट करा. जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. तर धन्यवाद.